स्तोत्र पठणचा जो वर्ग सरांकडे लावलेला आहे, त्यामुळे खरं तर खूप छान प्रकारे माहिती सरांनी दिलेली आहे. त्या स्तोत्राचा अर्थ सरांनी सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे पुन्हा पुन्हा जे कोणी गैरहजर वगैरे मुलं असतील तर त्यांचं सुद्धा सरांनी पुन्हा पुन्हा म्हणून घेतलेलं आहे. सर्व टोटल एक चार स्तोत्र आम्ही शिकलो. तर यामध्ये सरांची शिकवण्याची पद्धत अतिशय शांत पद्धतीची आहे. अतिशय शांत पद्धतीने सर शिकवत असतात आणि पुन्हा पुन्हा समजलं नाही तरीही ते आमच्याकडून पुन्हा म्हणून घेत असतात. स्तोत्र पठणामुळे एक फायदा झाला की आपल्या उच्चारणामध्ये चांगल्या प्रकारचा मला त्याचा फायदा झालेला आहे. मी शाळेमध्ये शिक्षक असल्यामुळे बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये वगैरे सादर करताना या आपले जे उच्चार असतात, बरेचसे शब्द वगैरे आपल्याला येत नाहीत, उच्चारता येत नाहीत, अवघड जातात. परंतु या संस्कृत वर्ग लावला तेव्हापासून बरेचसे काही शब्द माझे स्पष्ट उच्चार व्हायला लागलेत आणि त्यामुळे मला बराचसा त्याचा फायदा झालेला आहे. भविष्यामध्ये सुद्धा सरांनी आता जे हे काही जे स्तोत्र झालेले आहेत याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला तरी सरांनी क्लास सुरू करावा अशी मी सरांना या, या निमित्तानं विनंती करतोय. आणि सरांनी जे आम्हाला शिकवलेलं आहे त्याबद्दल सरां सरां सरांचे खूप खूप आभार व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. खूप खूप धन्यवाद सर.